बालाजी सरोवर येथे नवनिर्वाचित 87 भाजप नगरसेवकांचा सत्कार पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रसारमाध्यमांशी बोलताना पालकमंत्री गोरे म्हणाले, भाजप विकासाच्या ठोस व्हिजनसह निवडणुकीत उतरला होता. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात महायुतीत सहभागी होणाऱ्यांना सन्मानाने जागा दिल्या जातील, अन्यथा एकला चलो रे धोरण अवलंबले जाईल. महापालिका निवडणुकीतील यश हे सामुदायिक असल्याचे मत आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केले. यशाचा उन्माद न करता ते पचवण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शहर विकासासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आला असून पाणीपुरवठा व स्वच्छतेसाठीही विशेष निधी दिल्याचे सांगण्यात आले. कार्यक्रमास भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर. आणि आज वास्तविक पाहता मनापासून आनंद होतो की जे उद्दिष्ट ठेवून भारतीय जनता पक्षानं सोलापूर शहरामध्ये काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती आज झालेली आपण सगळेजण पाहतोय. जे विकासाचं विजन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहराला आम्ही दाखवलं होतं, त्या विजनवर सोलापूर शहराने विश्वास ठेवला आणि याच्या अगोदर जी जी आश्वासनं आम्ही सोलापूर शहराला दिलेली होती त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती झाल्यानंतर शहरानं भरभरून आशीर्वाद आमच्या नगरसेवकांना दिलेले आहेत आणि ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं यश या निमित्तानं शहरामध्ये दिलेलं आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळं आज आनंदाचा दिवस आहे आणि सगळ्या आमच्या नगरसेवकांना या निमित्तानं एकत्र बोलवणं, त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि त्यांच्यासोबत स्नेहभोजन घेणं, त्याच वेळी आमच्या पत्रकार बांधवांच्या सोबत स्नेहभोजन घेणं हे वास्तविक आता आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे. त्याच्याविषयी वेगळं कुठलंही नियोजन आज नाही.
एक मोहीम खत्मी झाल्यानंतर लगेच दुसरी मोहीम आलेली आहे हातासमोर जिल्हा परिषदेची, कशी आखणी आहे त्याची?
नाही, काय मार्गदर्शन असणार? तुम्ही बघितलं असेल की शहराची निवडणूक संपल्यानंतर किंवा राज्याची निवडणूक संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या सगळ्या नगरसेवकांच्यासाठी कॉमन सूचना दिलेल्या आहेत की लोकांच्यासाठी काम करा, पारदर्शी काम करा. हे या निमित्तानं सांगितलं. विजयाचा उन्माद करू नका. या तिन्ही गोष्टी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेल्या आहेत. आणि मला वाटतं आम्ही सगळेजण, म्हणजे मी पण त्याचा एक भाग आहे, आमचे देवेंद्र कोटेजी त्याचा भाग आहे, आमच्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे देवेंद्र कोटेजी असतील, सचिन दादा असतील, आमच्या सगळ्या टीमला असतील, खास करून रोहिणीताई तडवळकर असतील, प्रचंड मोठी मेहनत घेतली. त्या मेहनतीचं फळ आपण बघताय की आता आज 87 नगरसेवकांची सोलापूर शहरातली एकत्रित अशी ऐतिहासिक बैठक आज या ठिकाणी होते. आणि मला वाटतं सोलापूरच्या इतिहासातली पहिली एका पक्षाची एका वेळी 87 नगरसेवकांची पहिली बैठक होताना आज आपण सगळेजण पाहतोय.
जिल्हा परिषद स्वबळावर लढणार का महापौर?
87 मध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे निकष काय? 87 मध्ये पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे निकष.
आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही, निकष ठरवण्याचा नाही, महापौर ठरवण्याचा नाही, स्वीकृत ठरवण्याचा नाही. आज फक्त आणि फक्त स्नेहभोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही.
हो, महापालिका जिल्हा परिषद यश आलंय.
महापालिकेला 75 पाच नारा दिला होता.
जिल्हा परिषदमध्ये काय भूमिका आहे?
युती होणार का?
नाही, आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही. काही लोकांना, लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे, काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला त्याचा. म्हणून या लोकांच्या अहंकारापोटी MIM हा विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती की आम्हाला महायुती म्हणून लढायचे, परंतु महायुती कुणामुळे झाली नाही हे बघितलं आणि महायुती न करण्याची फळंही त्यांनी बघितलेली आहेत. त्याच्यावर अधिक न बोलता मी एवढंच सांगेन, आताही आमची महायुती करण्याची इच्छा आहे, परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू, ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू. आणि आजही आमचा संकल्प आहे, अबकी बार जिल्हा परिषद में बीजेपी सरकार.
हो, तिथं तिथं आकडा असणार का? 50 पार, 40 पार?
68 जागा आहे.
मी आज सरकारचं सांगितलं, सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकलेला आपल्याला दिसेल.
75.
हे भारतीय जनता पक्ष या सगळ्यांच्या विरोधात खूप पूर्वीपासून लढत आलेला आहे. आता महायुतीमध्ये त्यातला एक घटक महायुतीमध्ये अजितदादांच्या रूपाने आहे. आता ते कुणाला सोबत घेऊन लढतात, कसे लढतात याच्याशी मला वाटते फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही. या जिल्ह्यामध्ये आपल्याला मी आजही सांगतो की भारतीय जनता पक्षाचे 13 जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते. यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतोय आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातली ग्रामीण भागातली जनता पण आमच्यासोबत राहील आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं, जे यश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं, तेच यश आम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मिळेल आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील.
भाऊ, महापालिकेमध्ये काही बॅनर शहरामध्ये लागले, त्या बॅनरवरती असा उल्लेख होता की व्यक्ती हरली आणि पार्टी जिंकली.
संजय मामा शिंदे सुद्धा भेटून गेले. संजय मामा शिंदे भेटून गेलेले आहेत आपल्याला.
त्याच्यावरनं बापू असं म्हणतायत की यश पचवता आलं पाहिजे, लोकांना अजून यश पचवता येत नाही.
आता आपल्याला माझं एवढंच सांगणं आहे की आज आनंद उत्सव साजरा करतो. कोणाला काय वाटतं, कोणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत नाही. भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली, माझ्या सहकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि ती मेहनत घेत असताना काही नाही केली, काही नाही केली हा विषय वेगळा होता. परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ताकदीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करण्याचा आणि जे बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे. त्यामुळे अधिक याच्यावर चर्चा होणं आज उचित
सीएम साहेब काय म्हणाले?
करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होते.
सीएम साहेब काय म्हणाले ज्यावेळेस तुम्ही भेट घेतली सीएम साहेबांची, त्याच्यावर चर्चा केली आणि फिगर सांगितला, काय म्हणाले सोलापूरकरांच्या बाबतीत?
नाही. सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला, सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जनाधार दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सीएम साहेबांनी व्यक्त केल्या. शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मानले. ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून त्यांनी धन्यवाद दिले, त्यांचंही कौतुक मनापासून केलं आणि निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांचं कौतुक केलं.
2-3 दिवसा अगोदर म्हणत होते की काँग्रेसच्या किंवा प्रणितीच्या 3 सीट येतील म्हणून, एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? तुम्ही अगोदर म्हटले की काँग्रेसच्या किंवा प्रणितीच्या 3च जागा येतील, एवढा कॉन्फिडन्स कुठून आला?
मी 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 जमिनीवर काम करत होतो. मी शहराच्या गल्ली बोळामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो, सगळ्यांशी बसत होतो, चर्चा करत होतो. तेव्हा आपण पाहिलं असेल की आमचे खास करून इथं देवेंद्रजी कोटेजी उभे आहेत, त्या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास, अगदी गल्ली बोळाचा, छोट्या छोट्या समाजाचा, प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक लोकप्रतिनिधी आमच्यासोबत निवडणूक लढत होता. पण अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती नाही. काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले नाही. या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा, शहराला काय पाहिजे याची माहिती नाही. अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या निवडणुकीचं नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती आणि त्यामुळे ती माझी खात्री मी व्यक्त केली.
निकालानंतर त्यांनी एक पत्र लिहिलंय, कार्यकर्त्यांना
भाऊ, ते असं म्हणतात की
चुकना हमारी फितरत नहीं.
उद्देशून त्याच्यात असं म्हणतायत की हा पराभव अंतिम नाही, आत्मपरीक्षणातून आम्ही नवीन लढाई लढू.
त्याचबरोबर ते असं म्हणतात की चुकना हमारी फितरत नहीं, दो कदम पीछे हटे, अगली छलांग लगाने.
प्रणिती शिंदेंनी पत्र लिहिलंय.
दो दो कदम पीछे नहीं हटे, दो कदम पीछे नहीं हटे, 50 कदम नीचे गिरे, पर फिर भी गिरे तो भी टांग ऊपर, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं. माझं काहीच म्हणणं नाही. काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत, दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत, राहुल गांधीच्या जवळ आहेत, तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की जे दिल्लीत बसून शहरातलं काम करतात, शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात. त्यामुळे एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे.
भाऊ, करमाळ्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते अशी एक चर्चा आहे. संजय मामांनी देखील आपली भेट घेतली. करमाळ्यामध्ये संजय मामा शिंदेनी आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा आहे. काय नक्की यामध्ये?
नाही, आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक बाधक चर्चा झालेली आहे. अंतिम निर्णय उद्या होईल, परंतु करमाळ्यापुरता जो विषय आहे तर आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय, अजून झालेला नाही. जर सगळं व्यवस्थित झालं तर करमाळ्यापुरता आमचा निर्णय होईल. बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल. ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही, खास करून अक्कलकोटमध्ये सचिन दादासोबत आमच्या कुणाची युती होणार नाही, आमचा सचिन दादा एकटा लढणार आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू, तिथं होणार नाही तिथं होणार.
भाऊ, विजयाच्या मिरवणुकीला सांगलं आणि असं म्हणून तुम्ही इशारा करता, कुणावर इशारा?
ट्रिगर नेमकं कोणावर होतं?
हा,
ट्रिगर नेमकं कोणावर होतं?
फिगर कुणावर?
माझा ट्रिगर कुणावर होतोय सोलापूरच्या जनतेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती असणं असायलाच पाहिजे होतं असं माझं मत आहे.